लसूण आपल्या स्वयंपाकघरातील सर्वसामान्य पण अमूल्य खजिना. रोज सकाळी कच्च्या लसणाची एक पाकळी खाल्ल्यास किती जबरदस्त फायदे होऊ शकतात हे आपण आज जाणून घेणार आहोत. पहिला फायदा आहे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. कच्चा लसूण म्हणजे नैसर्गिक अँटीबायोटिक. लसणामध्ये ॲलिसिन नावाचा घटक असतो. तो शरीरातील विषारी घटकांचा नाश करतो, व्हायरस, बॅक्टेरिया यांच्याशी लढण्याची ताकद देतो. त्यामुळे वारंवार सर्दी खोकला होत असेल तर लसूण रामबाण उपाय आहे. दुसरा फायदा, हृदयासाठी हितकारक. कच्चा लसूण कोलेस्टेरॉलची पातळी कमी करतो. त्यामुळे रक्तवाहिन्या स्वच्छ राहतात व हृदयविकाराचा धोका टळतो. काही स्टडीमध्ये असेही आढळून आले आहे की कच्च्या लसणातील ॲलिसिन हा कॉन्स्टिट्युएंट ब्लड व्हेसल रिलॅक्स करतो. त्यामुळे हार्ट हे ब्लड इझिली पंप करते. त्यानंतरचा फायदा आहे पचनक्रिया सुधारते. लसूण पचनसंस्थेतील एन्झाईम्सना ॲक्टिव्हेट करतो, तसेच हेल्दी गट मायक्रोब्सना प्रमोट करतो. परिणामी अपचन, गॅसेस, जडपणा यावर मोठा आराम मिळतो. त्यानंतर कच्चा लसूण हा वजन कमी करण्यासही मदत करू शकतो, कारण कच्चा लसूण मेटाबॉलिझम बूस्ट करतो, भूक नियंत्रित करतो व चरबी जाळण्यास मदत करतो. यावर संशोधन चालू असल्याने कच्च्या लसणाचा समावेश हा वेट मॅनेजमेंट चार्टमध्येही केल्याचे आढळते. पुढील फायदा आहे मधुमेह नियंत्रणात ठेवतो. काही स्टडीमध्ये असेही दिसून आले आहे की लसणामध्ये अँटी हायपरग्लायसेमिक आणि लिपिड लोअरिंग प्रॉपर्टीज आहेत. त्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नैसर्गिकरित्या नियंत्रणात राहते. पुढील फायदा आहे सांधेदुखी व सूज कमी करतो. कच्चा लसूण हा आर्थरायटिस आणि इन्फ्लमेशन कमी करू शकतो, कारण यामध्ये सल्फर कंपाऊंड आहेत, फॉर एक्झाम्पल डायअलाइल डायसल्फाईड, जे इन्फ्लमेशन कमी करते. त्यामुळे जर आपण रोज कच्चा लसूण आहारात घेतला तर सांधेदुखी, स्नायूंची सूज व वातावर निश्चित आराम मिळेल. पुढील फायदा आहे लसूण हा यकृतासाठी अत्यंत फायदेशीर आहे. कच्च्या लसणामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लमेटरी तसेच इम्युनोरेग्युलेटरी प्रॉपर्टीज असतात. त्यामुळे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, इन्फ्लमेशन कमी होण्यास मदत होते, लिव्हर फंक्शन इम्प्रूव्ह होते. तसेच कच्च्या लसणामध्ये ॲलिसिन सारखे सल्फर बेस्ड कंपाऊंड्स असतात, जे लिव्हर एन्झाईम स्टिम्युलेट करतात आणि डिटॉक्सिफिकेशनला हेल्प करतात. त्यानंतर अत्यंत महत्वाचा लसणाचा उपयोग हा कर्करोगामध्ये होतो. अनेक रिसर्चमध्ये असे आढळून आले आहे की लसणातील ॲलिसिन व सल्फरयुक्त संयुगे कॅन्सर पेशींच्या वाढीचा वेग कमी करतात. विशेषतः पोट, आतडे, यकृत या कॅन्सरवरती परिणाम दिसून आलेला आहे. त्यानंतरचा उपयोग आहे अस्थमामध्ये. काही रिसर्चअंती असेही आढळून आले आहे की सल्फर गार्लिक कंपाऊंड्स हे अस्थमा मॅनेजमेंटमध्ये उपयोगी ठरतात. लसूण श्वसन मार्ग मोकळा ठेवतो, तसेच दम्याचे अटॅक कमी होण्यासाठीही फायदेशीर आहे. तसेच श्वसनक्रिया सुलभ होण्यासही फायदेशीर ठरतो. सर्वात शेवटचा उपयोग, सर्दी, खोकला आणि तापावर प्रभावी. लसणात अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. त्यामुळे सर्दी, खोकला, घसादुखी यावर लसूण फक्त औषधासारखा नाही, तर त्याहूनही अधिक परिणामकारक आहे. तर अशा प्रकारे एका लहानशा लसणाच्या पाकळीत दडलेलं आहे आरोग्य संपन्न आयुष्य. म्हणून आजपासून रोज सकाळी उपाशीपोटी एक लसूण पाकळी खाण्यास सुरुवात करा.